नमस्कार. मूळव्याध म्हणजे पाईल्स असताना आहार खूप महत्त्वाचा असतो. योग्य आहार घेतल्यास मूळव्याधाचे त्रास कमी होऊ शकतात. खाली दिलेली यादी मूळव्याध असलेल्या व्यक्तीसाठी फायदेशीर आहाराची आहे. मूळव्याध असताना काय खावे? फायबरयुक्त अन्न, ओट्स, ज्वारी, बाजरी, नाचणी, गव्हाचे पेढे, होल व्हीट ब्रेड, हरभरा, मसूर, मूगडाळ. धान्यात गहू, तांदूळ, ब्राऊन राईस चांगले. ओले हरभरे, पालक, मेथी, शेपू, कोथिंबीर. फळे सफरचंद, पेरू, केळी, पपई, संत्र, मोसंबी, डाळिंब. भाज्या कारले, तोंडली, गवार, शेंगदाणा, फुलकोबी, ब्रोकोली, भोपळा, बीट, गाजर, काकडी. पाणी आणि लिक्विड डाएट. दिवसाला किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. नारळ पाणी, ताक, लिंबू सरबत, साखर न घालता. सूप, डाळीचा पातळ रस. उपयुक्त तेल आणि सत्व, तूप थोडक्या प्रमाणात, ओमेगा थ्री तेलं जसं की फ्लॅक्सीड ऑइल, अळीव. मूळव्याध असताना काय टाळावे? तिखट, तेलकट, मसालेदार पदार्थ. मांसाहार, विशेषतः मसालेदार. सुकं मांस जसं की सॉसेज, बेकन, मैदा, बिस्किट, केक, पिझ्झा, बटाटा, ब्रेड, पांढरा तांदूळ, लो फायबर. मद्यपान म्हणजे दारू, धूम्रपान, चहा, कॉफी अधिक प्रमाणात. टीप: रोज सकाळी ठराविक वेळी शौचाला जाण्याची सवय लावा. योग.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क सत्तर अठ्ठावन्न पंचावन्न अठ्ठ्याऐंशी सतरा. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.